कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
आजच्या पर्वाला महाराणाजींनी इतका संघर्ष करून आम्हाला राजपूत समाजाचा मान मिळवून ठेवलेला आहे. तो मुलं आजची पिढी, तरुण पिढी विसरत चाललेली आहे. तर प्रत्येक घराघरात आईवडिलांची जबाबदारी आहे की मुलांना आपला इतिहास समजवायचा, त्यांना शिकवायचं, महाराणाजींबद्दल पुस्तकं आणून देऊन त्यांना वाचायला सांगायचे आणि आपल्या समाजाप्रती सगळं आदर भाव आणि महाराजांची जी त्यांनी केलेली जी पराक्रम आहे ते सगळे लक्षात ठेवून सगळ्या नवीन पिढीने पण महाराणाजींची जयंती वगैरे सगळे साजरे करावे.
आज श्री महाराणा प्रताप जयंती यांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथे त्यांना माल्यार्पण करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे समाजातर्फे. खरं तर महाराणा प्रतापजींचा इतिहास एवढा मोठा आहे की दोन शब्दात सांगणं हे मुश्किल आहे, पण तरी आजच्या नवीन युवा पिढीला महाराणा प्रतापजींचा इतिहास हा माहिती पडला पाहिजे आणि शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी हा पूर्ण इतिहास हा शिकवला गेला पाहिजे. प्रत्येक घराघरामध्ये महाराज महाराणाजींचे विचार हे पोहोचले पाहिजेत आणि त्यांचा एक आदर्श आजच्या युवा पिढीने घेतला पाहिजे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
रमाईला देऊन जोडी ग, रमाईला देऊन जोडी ग. आई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, बसलाव रथाच्या गाडीत.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
माझ्या भीमराया. माझ्या भीमराया.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. आहे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून. आहे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा दिल्लीत भाषण देवी माझा दिल्लीत भाषण देवी.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.